पाठीवरती झोपून हातामध्ये स्टिक घेऊ शकता, काठी घेऊ शकता छोटी, किंवा तुमच्याकडे बेलन असेल तर बेलनचा उपयोग करून बेली फॅट फास्ट कमी होऊ शकतं. यामध्ये डावा पाय अप अँड डाऊन करायचा आहे, त्यासोबत अप्पर बॉडी उचलायची आहे. जर तुम्हाला शोल्डर पेन असेल किंवा मानेचे आजार असेल तर बिलकुल अप्पर बॉडी उचलू नका, फक्त पायाला अप अँड डाऊन करा. याचे काउंटिंग 20, सुरुवातीला 10 करा बिगनर असाल तर, आणि तुम्ही नेहमी रोज एक्झरसाईज करत असाल तर 20चे 2 रिपिटेशन घ्यावं लागतात, तरच तुमचे बेलीचे इंचेस प्रॉपर कमी होतात. आता यानंतर यामध्ये अल्टरनेट चेंज, एकदा डावा पायाची सिक्वेन्स केली, त्यानंतर उजव्या पायाची सिक्वेन्स, यानंतर थोडंसं 10 सेकंड ब्रेक घेऊन अल्टरनेट चेंज करायचं आहे तुम्हाला. अल्टरनेट चेंजमध्ये पण प्रॉपर घेऊन नंतर होल्डिंग घ्यायचं आहे, एक एक पायाची होल्डिंग घेऊ शकता तुम्ही. येस, यानंतर दोन्ही पायाची होल्डिंग ठेवायची आहे. येस, 10 सेकंड होल्ड ठेवायचं आहे. रिलॅक्स. रिलॅक्स झाल्यानंतर एकदा डावा पाय फोल्ड घ्यायचा, एकदा उजवा पाय फोल्ड. यामध्ये याचे पण काउंटिंग बिगनर असाल तर 10, ॲडव्हान्स जर असाल, नेहमी नेहमी एक्सरसाइज करत असाल तर कमीत कमी 20चे 2 रिपिटेशन घ्यायचं आहे, ते पण फर्स्ट वीकमध्ये. सेकंड वीकमध्ये 3 रिपिटेशन घेतलं पाहिजे, तर तुमचं लोअर बेली फॅट गायब होऊन जातं. 20-20 काउंटिंग घ्यायचं आहे, काउंटिंग स्वतःची स्वतःच घ्यायचं आहे यामध्ये. येस, आता होल्डिंग, दोन्ही पायाची होल्डिंग घ्या मॅम, दोन्ही पायाची. येस, हां, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता श्वास भरून घ्या. यानंतर पूर्ण उठायचं आहे, पंजांना स्पर्श. याच्या काउंटिंग 10पासून 20, 20चे 2 रिपिटेशन, 3 रिपिटेशन करायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये कमरेचे पेन जास्त असतील तर तुम्ही ही एक्झरसाईज स्किप करा, जास्त पेन असतील तर. आणि नॉर्मल जर पेन असेल तर 10-10 काउंटिंगची सवय लावू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम होणार नाही. येस, बॉडी लवचिक बनवण्यासाठी दांडिया किंवा काठी जे पण स्टिक आहे, जे पण तुमच्या हातात आहे, किंवा बेलन असू द्या, तळव्यांना स्पर्श करून किंवा आतमध्ये तळव्यांना घ्यायचा. ही स्टेप करत असताना नी बिलकुल उचलायचं नाही आहे, थाईज पण कमी होतात बेलीसोबत. ह्या एक्झरसाईज तुम्ही डेली प्रॅक्टिस करू शकता आणि ह्या एक्झरसाईज तुम्ही 2 टाईम पण करू शकता. येस, जेवणाच्या आधी तुम्ही ह्या एक्झरसाईज करू शकता आणि यानंतर जेवण 1 तासाने तुम्ही करू शकता. यानंतर परत दोन्ही हात वरतीच ठेवायचं, एकदा डावा पाय टच करायचा स्टिकला, एकदा उजवा पाय स्टिकला टच करायचा आहे. येस, ह्या जेणेकरून ह्या तिन्ही चारही प्रकारच्या एक्झरसाईजने बेली फॅट कमी होतं. बाय बाय, प्रॅक्टिस करा.